माझ्याकडे दहा इम्पोर्टेड गाड्या आहेत, असे विधान स्वतः संग्राम जगताप यांनीच कार्यकर्त्यांसमोर केले आहे. या इम्पोर्टेड गाड्या घेण्यासाठी त्यांच्याकडे एवढा पैसा आला कुठून, हे सांगण्याचीही वेळ नाही. गरिबांसाठी पैसे खर्च करण्याची तुमची दानत आहे का, हेही सांगा, असे खुले आव्हान भाजपाचे उमेदवार डॅा.सुजय विखे यांनी मंगळवारी जगताप परिवाराला दिले. महापालिकेत विकासासाठी भाजपाला पाठिंबा दिला, असा जगताप यांचा दावा आहे. त्यामुळे आताही विकासासाठी भाजपाला पाठिंबा देऊन टाका, अशी ऑफरही विखे यांनी दिली आहे. भाजप शिवसेना मित्रपक्ष कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. राष्ट्रवादीचे उमेदवार जगताप यांनी केलेल्या आपल्याकडे चॉपर नाही पण इम्पोर्टेड गाड्या आहेत, एक नाही तर दहा आहेत या विधानाचा सुजय विखे यांनी चांगलाच समाचार घेतला. ते म्हणाले, लोकसभा निवडणुकीत पैसा हा निकष नाही, पैसा सगळ्यांकडेच असतो, पण त्याचा उपयोग सर्वसामान्यांसाठी करण्याची दानत असावी लागते, ती विखे कुटुंबाकडे आहे.
आजकाल सोशल मीडियावर लोकसभा लढू राहिलेत लोक. पालकमंत्री साहेब, सोशल मीडियावरच वोटिंग चालू आहे, सोशल मीडियावरच लोक खासदार झालेत, सोशल मीडियावर लोक आमदार झाले, सोशल मीडियावरच कोण किती पारदर्शक आहे, कोण किती कार्यक्षम आहे, हे सगळं सोशल मीडिया, व्हॉट्सअप, फेसबुकवरच चालू आहे. आणि म्हणून सोशल मीडियावर एक क्लिप फिरत होती, माझ्या भाडवलीचं भाषण एक दाखवलं होतं की मी भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार नाही. मी सुद्धा पाहिलं आणि तो सुजय विखेचा आहे, तो सुजय विखेचाच आवाज. त्याच्यामध्ये जे इतर लोक काही नेते म्हणतात त्याच्यामध्ये टेप चुकीचा आहे, आवाज चुकीचा काढला, तो सुजय विखेच होता. पण भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्यामध्ये किंवा माझ्या लोकसभा लढवण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी हा पक्ष निवडण्यामध्ये मला कोणी प्रवृत्त केलं तर मी तुम्हाला ते सांगतो. नगर शहरामध्ये तशी पाहायला गेली तर माझी पहिली एंट्री महानगरपालिकेच्या दरम्यान झाली. महानगरपालिकेमध्ये काँग्रेसचं संघटन बांधत असताना सर्वात प्रथम माझ्या बरोबर असलेले काही नगरसेवक भाजपमध्ये गेले. मला असं वाटलं की यार कमाल झाली, भाजपमध्ये एवढं मोठं ताकद आहे की लोक माझ्याच पळून चाललेत, म्हटलं काय हरकत नाही. पण त्यानंतर सगळ्यात महत्वाची घटना घडली की जेव्हा सत्ता आली, निवडणुकीचा निकाल लागला, तेव्हा माझ्याकडे पेपरचे कात्रण मी वाचले की या नगर शहरातले राष्ट्रवादीचे आमदार म्हणतात की विकासासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिलाय. तेव्हा मी विचार केला, यार आता माझे लोक गेले काय हरकत नाही, पण जे सगळ्यात मोठे विरोधक ज्या पक्षाच्या विरोधात होते ते जर म्हणून राहिले की भाजप विकास करू शकतो तर मी काय करायचं.
तेच जर म्हटले की भाजप विकास करू शकतो आणि जर तालुक्याच्या शहराच्या आमदारांनी, आणि माझ्याकडे कात्र नाही, चार पाच भाषण आहे की हा माझा निर्णय आहे, विकासासाठी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा. अरे मग नगर शहराच्या विकासासाठी जसं तुम्ही भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिलाय तसं नगर जिल्ह्याच्या विकासासाठी डॉक्टर सुजय विखे पाटलाला पण देऊन टाका. तर भारतीय जनता पार्टी विकास करू शकते. भारतीय जनता पार्टीमध्ये विकास करायचं कौशल्य असेल तर मी देखील भारतीय जनता पार्टीचा आता अधिकृत उमेदवार आहे. तर जसा तो मनाचा मोठेपणा तुम्ही तेव्हा दाखवला तसा आजही दाखवा, कारण की आम्ही देखील विकास करून दाखवायलाच या ठिकाणी उमेदवारी केली. आणि मग शेवटचा जो सगळ्यात महत्वाचा मुद्दा की बरं झालं आता हे उमेदवार आले, कारण की हेच हे बोलले होते, त्यामुळे आता माझ्यावरचा आरोप पालकमंत्री साहेब काय करायचं कारणच नाही. जर समोरचाच उमेदवार म्हटला होता की तुम्ही विकास करताय तर मग माझी काय चूक. पण त्यापेक्षा सगळ्यात महत्वाचा मुद्दा की ज्या कालावधीमध्ये पुलवामा येथे आपले चाळीस सेनेचे आपले रक्षक त्या ठिकाणी आतंकवाद्यांनी हल्ला करून त्यांना शहीद केलं. अनेक चर्चा झाल्या की काय केलं पाहिजे, देशाने काय केलं पाहिजे. आणि मग त्यानंतर मी सकाळी एक दिवशी उठलो, माझ्यामध्ये सव्वीस तारीख होती, मला आठवत नाही, आणि मी टीव्ही चालू केला आणि आठ वाजता जेव्हा मी त्या ठिकाणी टीव्ही पाहिला आणि बातमी आली की भारतीय वायुसेनाने त्या ठिकाणी पाकिस्तानच्या त्या आतंकवादी संघटनेच्या ठिकाणावर हल्ला केला. जर त्या क्षणाला असा एकही भारतीय असेल ज्याच्या मनाला ही गोष्ट आली नसेल की आपल्या देशाला असा पंतप्रधान पाहिजे, तर तो माणूस या देशाचा देशद्रोही असणार. तुमच्या मनात भावना नव्हत्या? तो हल्ला पाहून आपल्याला असं वाटलं नाही की देशाच्या पंतप्रधानांनी असा निर्णय घेतला? आपल्या देशाच्या सुरक्षतेचा मुद्दा आहे, हा काय पक्षीय मुद्दा नाही. आणि मी आवाहन करतो समोरच्या विरोधकांना की पुलवामाच्या हल्ल्यानंतर सुजय विखे एकदा तरी भाजपच्या विरोधात बोलला का? एकदा तरी पुलवामा हल्ल्यावर मी टीका केली का? कारण की मी करू शकत नाही. मी भारतीय आहे, मी काँग्रेसचा जरी होतो तरी सर्वात प्रथम माझा धर्म हा भारतीय आहे आणि भारतीय होण्याच्या धर्माच्या नात्याने त्या ठिकाणी देशाच्या सुरक्षतेसाठी, आपल्या देशासाठी माननीय नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे या विचाराने मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून आम्ही ही निवडणूक ताकदीने लढवणार आहोत. मुद्दे भाषणाचे के बाहेरचे उमेदवार आहेत, मला माहित आहे बाहेरचा अर्थ काय आहे.
ज्या पक्षाचे हे उमेदवार आहेत पालकमंत्री साहेब, ज्या पक्षाचे उमेदवार आहेत यांच्या पक्षाचे नातेवाईक महाराष्ट्रामध्ये कुठे जरी उभे राहिले तरी ते घरचे. आणि या जिल्ह्यामध्ये माझ्या कुटुंबाने आपलं रक्त आणि घाम गाळला आणि या जिल्ह्याचा विकास केला तर आम्ही बाहेरचे झालो, हे उत्तर उमेदवारांनी द्यावं. बरं, एवढं उत्तर द्यायची गरज नाही. एक पहिलं, विखे पाटील कुटुंबियांनी जेवढं नगर दक्षिणेसाठी केलं त्याच्या दहा टक्के जरी तुम्ही केलेलं सिद्ध करून दाखवलं ना, तर मी आजही अर्ज माघार घ्यायला तयार आहे, अर्जच भरत नाही. सोडा, तुम्ही नगर शहराचे आमदार आहात, मी तुम्हाला सांगतो, मी अभिमानाने सांगू शकतो की नगर शहरामध्ये आरटीओ कार्यालय हे माझ्या वडिलांनी बांधलं. त्या ठिकाणी परिवहन मंत्री असताना निधी दिला, डिफेन्सची जमीन होती. माझे आजोबा त्या ठिकाणी संरक्षण कमिटीचे चेअरमन होते. एका मिनिटात ती जमीन शासनाला वर्ग झाली आणि दुसऱ्या दिवशी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी परिवहन मंत्री मधून निधी दिला आणि पहिलं आरटीओ कार्यालय या ठिकाणी नगरच्या पूर्ण वास्तूमध्ये भर देणारं कार्यालय माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी दिलं. त्या पलीकडे जाऊन पस्तीस कोटी रुपयाची कोर्टाची इमारत माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील विधी व न्याय मंत्री असताना मंजूर झाली आणि पस्तीस कोटी रुपये देऊन त्या ठिकाणी ती इमारत उभी आहे. आता तुम्ही भाषणामध्ये एवढंच सांगा की तुम्ही कोणची वास्तू उभी केली? एक वास्तू तुम्ही तुमच्या खर्चाने उभी केली. एक काम या नगर शहरामध्ये चार वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना तुम्ही आता भाषणामध्ये काय सांगणार? आम्ही नगर शहराचा विकास करू, मग चार वर्ष काय करत होते? आठ वर्ष तुमच्या घरामध्ये विधान परिषदेची आमदारकी राहिलेली आहे, तुम्ही काय केलं हे तर लोकांना सांगा. लोकांना हे ऐकायचं नाही की सुजय विखे पाटील कुठून आलाय, आणि लोकांना हे मुळीच ऐकायचं नाही की तुमच्या घरी किती गाड्या आहेत. मला ते गणितच कळणार नाही की त्या ठिकाणी लोकसभेचे उमेदवार म्हणतात आमच्या घरी पण दहा इम्पोर्टेड गाड्या आहेत. आता त्या गाड्या कशा आल्या आणि पैसा कुठून आला हे आता मी भाषणात बोललो तर संयुक्तिक राहणार नाही. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की माझ्या घरात दहा इम्पोर्टेड गाड्या आहे म्हणून मला खासदार करा. मला पालकमंत्री साहेब उद्याच जाऊन अजून दहा ऑर्डर करावं लागतील. निकष जर हा असेल निकष जर हा असेल की गाड्या असल्याने माणूस खासदार केला जातो तर मग काय प्रश्नच नाही बाबा.
बरं, आम्ही बाहेरचे असो तर मागच्या एक वर्षामध्ये, मी फार मागच्या पाच वर्षामध्ये जात नाही, मागच्या एक वर्षामध्ये विखे पाटील कुटुंबियांनी उभं केलेलं विळद घाटामध्ये डॉक्टर विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटलमध्ये या नगर दक्षिणेचे दीड लाख गरीब रुग्णांनी उपचार करून घेतले मोफत. आता बाहेरचं कोण? तुमच्याकडे रुग्णालय, तुम्ही यादी दाखवा, तुम्ही लोकांना सांगा की बुवा आमच्याकडे रुग्णालय आहे, आम्ही किती गरिबांचे उपचार मोफत केले, तुम्ही किती लोकांना मोफत आरोग्य दिलं. या ठिकाणी पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी विळद घाटामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज बांधलं, म्हणून या नगर जिल्ह्याचे दक्षिणेचे वीस हजार मुलं त्या ठिकाणी इंजिनियर होऊन आज नोकरी करताना आपल्या कुटुंबाचं पोट भरतात. ही वास्तविकता आहे. आम्हाला हौस नाही की या ठिकाणी कुठून यायचं, लांबून यायचं, कोणावर अतिक्रमण करायचं हे आमचं पिंड नाही. लोकांना हे ऐकायचं आहे की तुम्ही काय केलं. लोकांना या मुद्द्यावर चर्चा नको की काय भाषण आहे, कोण कुठून आलंय, कोण कोणाचं काय करणार आहे, हे बाबा माझं काम नाही. माझं काम आहे प्रामाणिकतेने तीन वर्षामध्ये लोकांपर्यंत गेलो, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या, लोकांचं प्रेम मिळालं, गोरगरीब माणसांमध्ये गेल्यानंतर त्यांनी आपुलकीचा हात ठेवला.
कॅमेरा बंद पडला. लावा ना मला.
आणि मला काय फार लोकसभा लढवायची इच्छा होती आणि लोकसभा लढवल्यानंतर माझ्या घरचं प्रपंच चालतं असं अजिबात नाही. पण त्या ठिकाणी माझ्या असलेल्या बरोबरचे प्रत्येक गरीब व्यक्ती, सर्वसामान्य माणूस, प्रत्येक जाती धर्माचा माणूस या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर त्या माणूस मला म्हणायचा की कुठल्याही परिस्थितीत माघार घ्यायची नाही. आणि म्हणून असा व्यक्ती त्या ठिकाणी मी अनुभवलोय. गाडीतून उतरलो तर पानटपरीवाला असेल, फिटर असेल, एखादी आमच्या महिला भगिनी कुठल्या तरी व्यवसायाच्या माध्यमातून रस्त्यावर काही फळं विकत असेल, ते हातात हात देऊन म्हणते उभं राहायचं बरं का, एकशे एक टक्के येशील. हेच माझे मतदार आहेत. मला कोणाकडून सुजय विखे योग्य आहे की अयोग्य ह्या पुराव्याचं सर्टिफिकेट मला तर तुमच्याकडून मुळीच नको, जे आजच्या समोरचे प्रतिनिधी आहेत. मला माझं सर्टिफिकेट एक गरीब माणसाने दिलं ते सुजय विखे पाटीलचं सर्टिफिकेट. मला तर तुम्ही म्हणलेले भैया तसे डॉक्टर सर्टिफिकेट तर अजिबातच नको. काय करणार सर्टिफिकेट? मी मगाशी एक इंटरव्ह्यू ऐकला, ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे.
धनशक्ती कोणाकडे भाई, आता हे मी सांगायची गरज नाही. बरं, धनशक्तीची जरी लढाई असली, तुम्ही जनशक्ती असाल तर मग जेव्हा महाराष्ट्राचे शेतकरी आत्महत्या करत होते मग तुम्ही धनशक्ती का खर्च केली नाही? या महाराष्ट्रामध्ये विखे पाटील कुटुंबीय एकमेव होतं ज्यांनी दोनशे आठ शेतकऱ्यांचे कुटुंब दत्तक घेतले, त्यांच्या मुलांना शिकवलं आणि दत्तक घेताना उत्तर दक्षिण केलं नाही. जेवढे उत्तरचे शेतकरी होते तेवढेही घेतले आणि दक्षिणेचे तेवढेच घेतले, कारण की नगर जिल्हा हा एक आहे, याचं विभाजन कोणी करू शकत नाही. पण आम्ही त्या ठिकाणी दोनशे आठ कुटुंब दत्तक घेताना एका वर्षाला विखे पाटील कुटुंबीय आपल्या खिशातून एक कोटी रुपये खर्च करतो या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आधार द्यायला. माझ्याकडे कागदी पुरावे वाहिले तर घेऊन जा. तुम्ही पाच रुपये तर काढा, तुम्ही पाच रुपये तर काढा, का सगळं फक्त गोळाच करायचं?
गेल्या तीन वर्षात दीड लाख रुग्णांवर उपचार केले. दक्षिणेतील रुग्णांनी विळद घाटात उपचार घेतले, मग मी बाहेरचा कसा? मी जेवढी कामे केली त्यापैकी दहा टक्के कामे तुम्ही केली असतील तर ते सांगा, मी आजच माघार घेतो, असे आव्हान विखे यांनी जगताप यांना केले. एस पी चोवीस ताससाठी आबिद शेख, अहमदनगर.